आताचे माननीय प्राचार्य, आज इथं उपस्थित असलेले पत्रकार भाऊसाहेब आणि सगळे माननीय व्यासपीठावर बसलेले आणि माझ्या भगिनीनं, मी नेहमीच कॉलेजमध्ये येते, काही कार्यक्रम असले प्रत्येक कार्यक्रमाला येते, पण आज जे इथं तुम्ही कोऑपरेशन केलं, इथल्या तुमच्या ज्या स्टाफ मॅडम आहेत, प्रोफेसर मॅडम, त्यांनी पूर्ण आम्हाला कॉलेज म्हणजे पूर्ण दाखवलं की इथं सिनियर आहे, इथं ज्युनियर आहे, इथं प्रॅक्टिकल्स होतात, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट दाखवले, लायब्ररी दाखवली, लायब्ररीतले कुंभार सर त्यांच्याशी ओळख करून दिली, इथं मुलांसाठी किती सोयी आहेत हे दाखवलं, इथं मुलींसाठी आता सरांनी हॉस्टेलचं पण सांगितलं, तिथं पण खूप छान सोयी आहेत. म्हणजे हे सगळं ऐकून आम्हाला इतकं छान वाटलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल माता पालक म्हणून की ह्या कॉलेजला ए प्लस प्लस मानांकन मिळालेलं आहे. त्यामुळे आजच्या ह्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं मी प्राचार्यांचे परत एकदा अभिनंदन करते सर. आणि अशा कॉलेजमध्ये आमची मुलं शिकतायत त्याबद्दल मला पण खूप छान अभिमान आहे. आणि आता ते म्हणाले की आपल्या मुलांशी आपण मैत्रीचं नातं ठेवलं पाहिजे, तर मला एक मुलगी एक मुलगा आहे. मुलगी आता ग्रॅज्युएशनला आहे आणि मुलगा आता बारावीत सायन्सला आहे सर. तो सुद्धा अगदी मैत्रिणीसारखं मला घरी आल्यावर सांगत असतो, म्हणजे कुठेही गेलं ना की मला तिथं आधी लोक विचारतात की तुम्ही त्याची मोठी बहीण आहात का, म्हणजे त्यांच्या लक्षात येत नाही की मी आई आहे म्हणून. मध्ये त्याचं ऑपरेशन होतं सर सोलापुरात, तर ते डॉक्टर सुद्धा म्हणाले की पालकांची सही हवी आहे त्याला करून. मग तो म्हणला आई बा-, बाहेर बसली की, मग ते डॉक्टर येऊन मला म्हणले की तुम्ही त्याची आई आहात का, मोठ्या बहिणीसारखं म्हणजे तुमचं कोऑपरेशन आहे. म्हणजे आपण नुसतं घरातच नाही, बाहेर सुद्धा त्याच्या अभ्यासात सुद्धा, त्याच्या संस्कारांमध्ये सुद्धा त्याला इतकं छान घडवलं पाहिजे. फक्त मुलगीच नाही, मुलाला सुद्धा घडवा, मुलीलाच नाही तुमचे असं हे कर ते कर, फक्त मुलीलाच नका सांगू, मुलांना पण सांगा अरे असं करू नये, अशी मैत्री ठेवू नये, अशा ठिकाणी जाऊ नये. तुम्ही जसं मुलींना सांगता अगं असं काही वाटलं तर हे कर ते कर, तसं मुलांना सुद्धा सांगा. दोघांना सुद्धा योग्य मार्गदर्शन करा, दोघांची सुद्धा मैत्री मैत्रीण बनून राहा, त्यांना छान मार्गदर्शन करा, त्यांना छान प्रोत्साहन द्या आणि अशाच कार्यक्रमांना येत राहा माझ्यासारखं. बस एवढंच बोल.